नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जी आपल्याला अपडेट मिळाले आहे, जे की तुम्ही सर्वजण ज्या एक्झामसाठी वेट करताय, जे आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण भरती 2025, तर त्याची आपल्याकडे अपडेट जशी आलेली आहे तसं तुम्हाला मी अपडेट करून सांगत आहे. तर त्याच्यामध्ये बघा, सर्वप्रथम आपल्याला 500 पदं असे अपडेट आलेले आहे की 500+ पदे असणार आहेत. ही परीक्षा IBPS घेणार आहे आणि त्याची जाहिरात लवकरच येणार आहे. बघा, आता पुढील माहिती आपण बघणारच आहोत की भरती काय असेल किंवा कोणती कोणती पदे आहेत किंवा कोणत्या पदाबद्दल माहिती भेटली, हे आपण नेक्स्ट पुढच्या स्लाईडमध्ये बघणारच आहे. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्हाला आपले अपडेट्स वगैरे चांगले वाटत असेल तर. दुसरी गोष्ट, एक लाईक नक्की ठोका जेणेकरून मलाही तुम्हाला अपडेट देण्यासाठी एक मोटिवेशन मिळतं. आणि कमेंट नक्की करा जे तुम्हाला पाहिजे किंवा कशाबद्दल अजून तुम्हाला माहिती पाहिजे त्याबद्दल. चला, आता प्रॉपर आपल्याला जशी माहिती आपल्याला मिळाली तसं प्रॉपर आपण समजून घेऊयात की ती माहिती काय आहे आणि कशा कशा पद्धतीने त्या जागा भरल्या जातील आणि काय काय असेल. तर बघा इथं भरतीची माहिती आपण घेतलेली आहे. तर ती भरती कोणती आहे तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, बरोबर. तर त्याच्या एक्सपेक्टेड पदसंख्या, एक्सपेक्टेड ना हे कन्फर्मच पकडून चाला की 500+ असणार आहेत. याला एक्सपेक्टेड नाही, हे कन्फर्म पकडून चाला की 500+ आहेत. असे अपडेट आपल्याला 100% कन्फर्म मिळालेले आहे की 500+ पदे आहेत. आता परीक्षा संस्था कोण घेणार ही पण कन्फर्म आहे मित्रांनो. ही तर TCS न घेता कन्फर्म IBPS घेणार आहे मित्रांनो. कन्फर्म कोण घेणार आहे? IBPS घेणार आहे, जे की Institute of Banking Personnel Selection आहे, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो की IBPS काय आहे, एकदम ट्रान्सपॅरंट एक्झाम घेते आणि ती ज्या त्या इन्स्टिट्यूटला देऊन देते. पण तिथून पुढं काय गोष्टी घडतात काय त्या इन्स्टिट्यूटवरती डिपेंड आहे किंवा तिची कंपनी कोण असणार आहे है ना, त्याच्यावरती डिपेंड आहे की ती रिझल्ट कशा पद्धतीनं देते. कारण मी IBPSच्या जवळपास मी 30+ एक्झाम दिलेल्या आहेत, तर मला माहिती आहे ते ट्रान्सपॅरंट एक्झाम असतात आणि जेन्युइन एक्झाम असते. <coughs> बघा, जाहिरात, अधिकृत जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण संभाव्य पदं बघू की कुठली कुठली ती पदं येणार आहेत. बघा, संभाव्य पदांची यादी. संभाव्य पदं कोणती कोणती असणार आहेत तर लेखाधिकारी, जे की आपल्याला माहितीच आहे की BComवरती आहे, म्हणजे असणार आहे, BComच पाहिजे त्याला, पात्रता काय असणार आहे, BCom असणार आहे. किंवा सहाय्यक लेखाधिकारी याला पण पात्रता काय असणार आहे, BCom. उपलेखपाल याला पण पात्रता काय असणार आहे, BCom. आणि बाकी मग तांत्रिक व प्रशासकीय पदे आहेत त्याला मग इंजिनिअरिंगमध्ये म्हणजे वगैरे वगैरे आहे, इंजिनिअरिंग असेल किंवा म्हणजे अभियंता वगैरे जे काही पदे असतील त्याच्यासाठी मग ऑर्डर आहे. पण आपल्याला काय आहे तर BComवरती ही पदं भरली जाणार आहेत, त्या 500 पदांमध्ये ती पदं येणार आहेत मित्रांनो. तर बघा, ही झाली पदे. आता ही भरती का महत्त्वाची आहे बघा, ही भरती का महत्त्वाची आहे तर बघा, राज्यातील वाणिज्य असेल, अभियांत्रिकी असेल किंवा प्रशासन शाखेतील उमेदवारांसाठी ही मोठी संधी आहे, बरोबर. का मोठी संधी आहे? तर IBPS परीक्षा घेत असल्याने प्रक्रिया पारदर्शक आणि स्पर्धात्मक होणार आहे आणि स्थिर सरकारी नोकरीची उत्कृष्ट संधी आहे आणि तुम्हाला एक स्थिर सरकारी नोकरी याच्याद्वारे तुम्हाला मिळणार आहे. बघा, IBPS transparent परीक्षा घेते, पण जसं की तुम्हाला मी आता सांगितलं थोड्या वेळापूर्वी की ती जी कोणती कंपनी असेल, भलेही ती म्हणजे ही कंपनी असेल जी आता आपण जाहिरात त्याची बघतोय ती असेल किंवा अजून कोणतीही कंपनी असेल, तर त्याच्यामध्ये आता ते कशा पद्धतीने रिझल्ट देतात, काय देतात, कारण IBPSचं एवढंच काम आहे की तुम्ही एक्झाम घ्या, एक शिफ्टमध्ये घ्या, दोन शिफ्टमध्ये घ्या, तीन शिफ्टमध्ये घ्या, तुम्ही ती जी शिफ्ट असेल त्याचं तुम्ही कॅल्क्युलेशन करता, बरोबर. म्हणजे कोणती शिफ्ट अवघड, कोणती सोपी, मग त्याच्यानुसार ते नॉर्मलायझेशन करतात, मग ते त्यांच्या फॉर्म्युलानुसार करतात, मग त्याच्यातमध्ये काही प्रॉब्लेम नाही. ते IBPS त्यांच्या फॉर्म्युलानुसार नॉर्मलायझेशन वगैरे सगळ्या गोष्टी करतात. फक्त जी कंपनी आहे त्याच्याकडे रिझल्ट दिल्यानंतर तिथून पुढं काय घडते हे आपल्याला माहीत नसतं, आहे ना. म्हणजे एक्झाम तुम्ही बरोबर घेताय त्यात काय आम्हाला वाद नाही, पण एक्झाम ज्यावेळेस तुम्ही तो रिझल्ट आहे ज्या त्या कंपनीकडे जातो आहे, मग तिथून तुम्ही पब्लिश करताय किंवा काय, म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होतो आहे किंवा काय होतो आहे हे बघणं त्याच्यामध्ये गरजेचं राहतं आहे. फक्त एक्झामचं म्हणजे तिथं आपण डाऊट नाही घेऊ शकत IBPSवरती, ते बरोबर रिझल्ट देत असतं आहे. आता बघा पुढं आहे अधिकृत माहिती व पुढील अपडेटसाठी काय करायचं. बघा, सध्या ही प्राथमिक माहिती आहे जसं मी तुम्हाला सांगितलं, पण एवढं सांगू शकतो की 500+ पदे ही कन्फर्म आहेत आणि IBPSच बघा IBPSच एक्झाम घेणार आहे, हे दोन गोष्टी कन्फर्मच आहेत, बरोबर. पण ही तरीही सध्या प्राथमिक माहिती आहे, अधिकृत जी अधिसूचना येईल ते IBPS किंवा IBPSवरती नाहीच येणार, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या वेबसाईटवर येणार, ते प्रसिद्ध होईल. आता जाहिरात आल्यानंतर काय करणार आपण, पात्रता बघणार आहे, सिलेबस बघणार आहे, एक्झाम बघणार आहे, पॅटर्न, आणि ही जाहिरात आपण दिवाळीच्या अगोदरच एक्सपेक्ट करतोय. जसं की मी एका शॉर्टमध्ये सांगितलं होतं, बघा एका शॉर्टमध्ये सांगितलं होतं की दिवाळीनंतर ही एक्झाम होण्याची शक्यता आहे. पण आता आपण म्हणजे जशी की आपल्याला माहिती मिळते किंवा सोर्सनुसार माहिती मिळते त्यानुसार मला असं वाटतं की आपण दिवाळीच्या अगोदरच ही जाहिरात बघायला तुम्हाला मिळेल, दिवाळीच्या अगोदरच. आता हे झाला, बघा एकच मिनिट, बघा हे झालं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाबद्दल. आता आपण थोडंसं महावितरणाबद्दल बघूयात की जी पेपरला एक बातमी आली होती त्या बातमीनुसार बघा, त्या बातमीनुसार काय सांगितलं की महावितरणाकडून राज्यात 103 नवीन कार्यालये होणार आहेत. बघा राज्यात 103 नवीन कार्यालये आणि 800 76 पदांची निर्मिती होणार आहे. आता ही कोणकोणती पदे आहेत किंवा काय आहेत बघा, थोडंसं शॉर्टकटमध्ये आपण बघूया इथं. बघा, नवीन कार्यालय इथं दिले 103 आहेत आणि 876 नवीन पदांची निर्मिती होणार. आता कॉमर्स स्टुडंटला याचा फायदा आहे का काय आहे हे पण आपण थोडक्यात बघूया, किंवा मग बाकी कोणत्या स्टुडंटसाठी याचा फायदा आहे ते पण बघूया. बघा, राज्यातील वीज ग्राहक सेवेत सुधारणा आणि कर्मचाऱ्यांवरील ताण कमी करण्यासाठी महावितरणाने उपविभाग आणि शाखा कार्यालये पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती ताण वगैरे होतोय, त्यासाठी त्यांनी उपविभाग किंवा शाखा कार्यालय ते करणार आहेत. बघा, प्रायोगिक तत्वावर सुरू झालेल्या या उपक्रमाअंतर्गत राज्यात 103 नवीन कार्यालये आणि 876 अभियंता, आता इथं दिले बघा अभियंता व तांत्रिक पदांची निर्मिती, दोन आहेत बघा, अभियंता आणि तांत्रिक पदे. म्हणजे त्याच्यामध्ये अकाउंट्सवरती अजून तरी काय त्यांनी दिलं नाही, म्हणजे ते जे जागा असणार आहेत ह्या 876 त्या अभियांत्रिकी आणि तांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग वगैरे बाकी सगळ्या गोष्टी त्या आहेत त्याच्यामध्ये, तर त्याच्यावरतीच होणार आहेत. त्यामुळे तरी आपण थोडंसं अपेक्षा ठेवू शकतो महावितरणाकडून की अकाउंटसाठी पण ते जागा वगैरे देतील, म्हणजे आगामी काळामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये. कारण हे आता त्यांचं शाखा वगैरे वाढवण्याचं चाललेलं आहे किंवा कार्यालय वगैरे 103 नवीन करतात, मग तिथे वॅकन्सी गरजेची आहे अकाउंटसाठी, आहे ना, अकाउंटसाठी वॅकन्सी तिथं काय गरजेची आहे, त्यामुळे येण्याचे चान्सेस आहेत. पण सध्याला तरी नाही धरून चाला की याच्यामध्ये तर आत्ता सध्याला येणार नाही, पण भविष्यात येतील. आता बघा, आपण काय करावे, बघा आपण काय करावे तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जसं की आपल्याला अपडेट मिळेल तसं तुम्हाला आपण अपडेट लगेच देतोय. बेल आयकॉन तुम्हाला दाबायचा आहे, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशनवरतीच दिसेल. जर बेल आयकॉन नाही दाबला तर नोटिफिकेशन दिसत नाही. आणि जाहिरात प्रसिद्ध होता संपूर्ण माहिती मिळवा, म्हणजेच की आपल्या चॅनलवरती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर मित्रांनो थांबूया इथं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांपर्यंत तुमच्या, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळून जाईल आणि तुम्ही आत्ताच अभ्यासाला लागचाल आहे ना. म्हणजे तुम्हाला जी ही 500+ पदांची मी तुम्हाला सांगितलं आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं, म्हणजे तुम्ही काय होतं हे अगोदर सांगण्याचं कारण एवढंच आहे की तुम्ही अभ्यासाला लागचाल ना, म्हणजे अगोदरच तुम्ही काय कराल, अभ्यासाला लागाल. जर तुम्हाला वाटत असेल की सर सिलेबस काय असेल किंवा कसा अभ्यास करावा, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कमेंटमध्ये, जेणेकरून आपण त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवून एक स्टडी प्लॅन तुम्हाला देऊयात की कशा पद्धतीने स्टडी करावा, काय करावा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.